तर नमस्कार, सध्या आपण तेरुंगण, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या गावामध्ये आहे. इथे आपले मित्र समीर कोकतरे तसेच काळू कोकतरे त्यांचे वडील, त्यांच्याकडे बैलजोडी विकण्यासाठी असे आपण आपल्याला त्यांनी फोनवर सांगितलं होतं. तर आता आपण त्यांच्या वस्तीवरती चाललो आहे त्यांची बैलजोडी पाहायला. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, बैलजोडी बघा कशी काय, आवडल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा. बघा, गावठी भरपूर कोंबड्या पण आहे त्यांच्याकडे. आणि जर तुम्हाला बैलजोडी आवडली तर नक्की कॉन्टॅक्ट करा, ती बैलजोडी तुम्हाला योग्य किमतीमध्ये भेटून जाईल. एकदम आपली खात्रीशीर अशी बैल त्यांच्याकडे आहे, त्यांनी फोनवर सांगितलेलं आहे आपल्याला. तर आपण आलो होतो तेरुंगण गावात, तर त्यांच्याकडे पण म्हटलं भेट देऊयात आपण. हे त्यांचं घर आहे, भात शेती आहे त्यांची आणि दोन दाती बैलत.
नमस्कार मित्रांनो, आपण आता तेरुंगण गावामध्ये आलोय. तर दत्तू कोकतरे आपले मित्र, दत्तू काळू कोकतरे, दत्तू कोकतरे आणि काळू कोकतरे यांच्या घरी आलोय आपण. आपले मित्रच आहेत, त्यांच्याकडे बैलजोड आहे. तर चला आपण बैलजोडी दाखवतो तुम्हाला कशी काय बैलजोडी आहे, तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये. तर ती बैलजोड त्यांना विकायची, तर तिची किंमत काय आणि कशासाठी चालतात बैल, कोणत्या कोणत्या कामासाठी पळवलेत त्यांनी आजपर्यंत, नक्कीच तुम्हाला हे बघा बैल आलेत, सुंदर अशी बैलजोडी, सारखी जोडे. चला पाहूयात आपण बैल आणि त्यांच्याशी बातचीत करू, काय बैलांची किंमत आहे काय.
तर आता समीरला म्हटलं जरा बैल फिरून दाखवतो. हे त्यांची दोन दाती बैलच, सारखी जोड आहे एकदम आणि एकदम चपळ अशी बैलच, वस्तीवरची बैलच, त्याच्यामुळं दुसऱ्या माणसाला घाबरतात. तर समीर आहे त्याला मारत नाही, त्याची आई सगळ्यांना कोणालाच मारत नाही, एकदम खात्रीशीर अशी बैलजोडी आहे. दिसायला छान आहे, तशीच चालायला तर तितकीच छान आहे. पावलावर आहे, भिरक्याला चालू आहे, टांग्याला चालू आहे. तसेच शेतीतल्या तुम्ही कोणत्याही कामाला म्हटले तर सगळ्या कामाला चालू अशी बैलच. तर हे काळू काका कोकतरे त्यांची सवय आहे बैलांना, तर बैलांना ते बघू शकता तुम्ही किती करंटमध्ये बैल चालतात. तर अशी ही त्यांची बैलजोडी आहे मित्रांनो, दोन दात प्रकारातली अशी असणारी ही तेरुंगण गावामध्ये ही बैलजोडी आहे. तेरुंगण गाव हे मित्रांनो घोटी या आपल्या बैल बाजारापासून 30 ते 35 किलोमीटर अंतर असं हे तेरुंगण गावाचं अंतर आहे.
अशी पाहिजे हा.
राजूरपासून 15 ते 20 किलोमीटर अंतर आहे.
तर अशी ही बैलजोड आहे आपली. शेतीच्या काम केलेले, यावर्षी त्यांनी पूर्ण सांभाळलेले, आदतमध्ये आणले होते.
थांबव.
आता दोन दाती झालेत.
जागे जागे जागे.
शेतीची यावर्षी सर्वच कामं केलेत. त्यांची ठेवण पाहू शकता तुम्ही, त्यांची ताकद आणि सारखे बा शिंगाचा आकार सर्वच पाहून घ्या मित्रांनो. तुम्हाला जर बैलजोडी आवडली तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. हे बघा, हे मावशी पण पकडतात, पण कोणत्याही प्रकारची बैलाची हालचाल नाही, मारत नाही, काही नाही, काही नाही, एकदम सुती बैलत.
तर हे बैल आपण बघितली. नाव काय बाबा आपलं?
काळू धुंदा तरी.
काळू दुंदा कोकतरे, तेरुंगण गावचे. त्यांची ही बैल. बाबा, किती जाती बैल?
दोन दोन दाती आहेत.
दोन दोन जाती बैल ती. आणि कामाला कशा चालू?
नांगरी गाडी बिरक्याला.
बिरक्याला.
हा.
किती वर्ष आपल्याकडे हे जोड आहे?
वर्ष झाला.
वर्ष झालं ना? बिरक्याला सगळ्याच कामाला चालू आहे.
हा, समजा समजा गाळाला बिळाला समजा.
सगळ्याच शेतीच्या आपल्या सगळीच कामाला चालू होती बैल. आणि त्यांची अशी गॅरंटी का मारणार बिरणार काहीच नाही ना?
नाही नाही नाही, बाय बाय हा.
आता मी धरून पहिले बाई माणसं कोणी धरून एकदम सुती बैलच, एकदम खात्रीशीर बैलच, कोणत्याही कामाला धरे धरू. आणि बैलांची जोडही सारखी, सगळं सारखी. बाबा, काय किंमत सांगितली बैलांची काय?
बैलाची सांगा 1,20,000 रुपये सांगतोय भाऊ.
1,20,000 किंमत सांगितली बाबांनी.
हा.
आतापर्यंत काही मागितली होती कोणी?
वा, 90ला मागतात पण देत नाही आम्ही वासाळीवाल्यानी.
90 पर्यंत. तर योग्य किंमत आली तर बाबांचं म्हणणं आहे ते बैला ते देणारच. तर बघा, बैल तुम्हाला दाखवलेत. तुम्हाला जर आवडली मित्रांनो तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काही
भाऊ सांग रे.
कोणते पण. भाऊ.
नाही, जवळ आहे ना इकडे.
धर ग.
सोडते त्याला, सांगते जाणार कुठं.
तुझ्याकडे.
आता मला सांग नको नाही, मी राहते इथे खाली.
नाव सांगा आणि कॉन्टॅक्ट नंबर सांग.
माझं नाव समीर काळकोकतरे. 8308496522 हा मोबाईल नंबर आहे.
83008 49 6522.
49 6522.
तसंच आपण कॉन्टॅक्ट नंबर खाली देणारच आहे. तर तुम्हाला ही बैल आवडली असतील मित्रांनो, चांगली किंमत वाटली असेल तर नक्की हे बैल तुम्हाला घ्यायला कॉन्टॅक्ट करा भाऊला. नक्की तुम्हाला योग्य किमतीमध्ये हे बैल भेटून जातील आणि खात्रीशीर कामाची गॅरंटी हे बैल भेटून जातील.
बाय माणसं.
चला मित्रांनो, व्हिडिओ बघत असाल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि बैल आवडले असेल तर नक्की भाऊला कॉन्टॅक्ट करा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.